श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण घरातील जुन्या बांगड्या वापरून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. दरवाजासाठी तोरण बनवण्यासाठी आपण येथे जुन्या बांगड्या घेतलेल्या आहेत व हा गुलाबी कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. मैत्रिणींनो, आपल्याकडे खूप असे ब्लाऊज पीस असतात की जे खूप पातळ विरळ असतात, ते आपण शिवत नाही किंवा त्याचा ब्लाऊज शिवत नाही, त्याचा आपण असा उपयोग करू शकतो. ते ब्लाऊज पीस आपण घरात असेच ठेवून देतो, ते तसेच घरात ठेवून न देता त्याचा खूप सुंदर असा आपण इथे वापर करणार आहोत. मी येथे गुलाबी कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे व ही बांगडी घेतलेली आहे. हे पहा, ही बांगडीला आपल्याला कापड गुंडाळता येईल व आपल्याला त्या कापडाला मागच्या बाजूला व्यवस्थित असे शिवून घेता येईल. एवढे कापड आपण येथे कट करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला इथे दरवाजासाठी खूप छान आणि सुंदर असे तोरण तयार करून दाखवणार आहे. हे पहा, ही बांगडी आपल्याला इथे व्यवस्थित अशी गुंडाळता येते व आपल्याला याला गाठ वगैरे मारून घ्यायची आहे, शिवून घ्यायचं आहे धाग्याने, दोऱ्याने, सुई दोऱ्याने. हे पहा, हे एवढं कापड आपण कट करून घेतलं. याच मापाचे आपण तुकडे कट करून घ्यायचे आहे. तुमच्या दरवाजाची साईज पाहायची किती आहे ती. माझ्या दरवाजाची 34 साईज आहे, त्यामुळे मी 34 साईजचे तोरण तयार करणार आहे. दरवाजा लहान मोठा असतो, त्यामुळे तुम्ही माप घेऊनच बांगड्या एकमेकांशेजारी ठेवून पाहायच्या. त्याची लांबी 34 असेल तर आपण तेवढेच घ्यायचं व तेवढ्या बांगड्यांना आपण कापड गुंडाळून घ्यायचं. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप छान अशी दरवाजासाठी मी खूप सुंदर असे तोरण तयार तुम्हाला करून दाखवणार आहे. मी आधीसुद्धा कापडापासून खूप सुंदर सुंदर असे तोरण तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील. माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा, तुम्हाला सर्व दरवाजाचे तोरणाचे व्हिडिओ एकाखाली एक पाहायला मिळतील. हे पहा, सुई दोऱ्याने आपण इथे असं शिवून घ्यायचं आहे. याला अशी व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून हा पिळा सुटणार नाही व व्यवस्थित असे गच्च राहील. ते आपल्याला तोरणासाठी हे वापरायचं आहे. याच्यावरती आपण डिझाईन करणार आहोत. त्याच्यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी, खडे, कुंदन तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते इथे वापरू शकता. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व बांगडीला हे असे तयार शिवून घ्यायचे आहे कापड. हे पहा, या पद्धतीने असे कापड शिवून घेणार आहोत व त्यावरती आपण त्याला कुंदन चिटकवून घेणार आहोत. माझ्याकडे हे निळ्या कलरचे कुंदन आहेत. मी याला निळ्या कलरचे कुंदन फेविकॉलच्या मदतीने चिटकवून घेते. फेविकॉल आपण इथे जास्त वापरायचा. फेविकॉल हा ट्रान्सपरंट आहे, तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही, त्यामुळे आपण इथे जास्तच फेविकॉलचा वापर करायचा, म्हणजे हे कुंदन लवकर निघत नाही किंवा पडत नाही. सुकल्यानंतर तो फेविकॉल अजिबात दिसत नाही, त्यामुळे आपण जे इथे फूल तयार करतोय ते फूल खूप छान दिसते. हे पहा, हे असे आपण इथे फूल तयार करायचे आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी आपण दरवाजासाठी खूप छान असे तोरण तयार करूया. हे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, मी अशी ही गोल हे तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यावरती कुंदनची फुले तयार करून घेतलेली आहेत. आता आपण दोन गोलांच्या मध्ये एक गोल्डन मणी ओवून घेणार आहोत व त्याला पलीकडच्या साईडने अशी गाठ मारून घ्यायची आहे. तुम्ही येथे डबल ओवून घेऊ शकता किंवा सिंगल मणी ओवून घेतला तरीही चालेल. हे पहा, हे असे आपण मणी डबल ओवून घेतला तरी चालणार आहे किंवा सिंगल मण्याला गाठ मारली तरी चालणार आहे. दोन गोलमधून आपण मणी ओवून घ्यायचा आहे व त्याला गाठ देऊन घ्यायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा मैत्रिणींनो, या पद्धतीने आपण हे मणी असे दोन या गोलांमध्ये शिवून घ्यायचे आहेत सुई व दोऱ्याच्या मदतीने. मी इथे लोकरीचा दोरा वापरलेला आहे, तुम्ही मशीनचा दोरा वापरला तरीही चालणार आहे. असेच आपण हे सर्व गोल एका शेजारी एक असे शिवून घ्यायचे आहेत. मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. हे बघा, हे असे आपण सर्व मणी एकमेकांना शिवून घ्यायचे आहे, म्हणजे आपले जे गोल आहेत ते त्या मण्याला जोडले जातील व ते गोल हलणार नाहीत. या पद्धतीने संपूर्ण आपण हे गोल एकमेकांना शिवून घेतलेले आहे. याची रुंदी आपली 34 इंच झालेली आहे. आपण आता या लोकरीचा एक गोंडा तयार करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण 4 पांढरे मणी ओवून घेणार आहोत व 4 गुलाबी मणी ओवून घेणार आहोत आणि खूप छान असे लटकन तयार करणार आहोत. आपण एका आड एक असे एका एका गोलाला हे लटकन शिवून घेणार आहोत. हे पहा, हे असे लटकन शिवायचे आहे. एक गोल सोडून एका गोलाला असे लटकन शिवून घ्यायचे. कमी वेळामध्ये आपले हे तोरण तयार करून होते. मैत्रिणींनो, आपण रुखवताव देण्यासाठी ताटावरचे रुमाल व दरवाजाचे तोरण तयार विकत आणत असतो. ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, नक्की पहा. त्याचबरोबर मिक्सरचा कवर, फ्रीजचा कवर, बऱ्याच प्रकारचे कवरचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. रिमोट कवर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. हे पहा, हे आपण असे 4-4 मणी वेगळे वेगळे असे ओवणार आहोत. तुम्ही तुमच्याकडे जे मणी अवेलेबल असतील ते येथे ओवून घेऊ शकता किंवा खाली तुम्ही येथे दुसरे मोठा मणीसुद्धा ओवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे लटकन तयार करा. हे पहा, हे असे आपण ओवून घेणार आहोत. संपूर्ण तोरणाला या पद्धतीने आपले लटकन एक आड एक असे ओवून झालेले आहेत. आपण आता तोरण अडकवण्यासाठी असे तिरकं धागा ओवून घेत आहोत. आपण दुहेरी धागा घेतलेला आहे व त्याला अशी व्यवस्थित गाठ मारून कट करून हे पहा, दुसऱ्या साईडलाही तसंच आपण शिवून घेणार आहोत. तिरकं थोडंसं शिवून घ्यायचं आहे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसते व आपले तोरणही व्यवस्थित बसते. जुन्या बांगड्यांचा रियूज खूप छान पद्धतीने मी येथे तुम्हाला करून दाखवलेला आहे. घरातील ब्लाऊज पीस व जुन्या बांगड्यांचा वापर करून खूप छान व सुंदर असे मी दरवाजाचे तोरण तुम्हाला तयार करून दाखवलेले आहे. हे पहा मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करून सांगा तुम्हाला आजचे हे दरवाजाचे तोरण कसे वाटले. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.